काय रामदास कदमांनी काय आरोप केले मी ते काही ऐकलेले नाही किंवा पाहिलेले नाहीत म्हणून त्यावर मला भाष्य करता येणार नाही सामाजिक न्याय विभागाचा सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा वर्ग करण्यात आले चारशे दहा कोटी तुमच्या विभागातील वर्ग करण्यात आले झेअर काढण्यात आले पुन्हा माझ्या खात्यामध्ये दर महिन्याला चारशे दहा कोटीचा निधी हा वर्ग केला जातो आणि आता हा एक एकंदरीत प्रोसेसचा भाग म्हणून दरवर्ष दर, दर महिन्याला मला त्या फाईल सँक्शन करावं लागते आणि तो लाडक्या बहिणीकडे वर्ग केला जातो याबद्दलची कल्पना मलाही या आहे आणि मी ते उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगितलेली आहे सुरुवातीला अशा पद्धतीने काही सांगितलं दलित महिलांना दलित विभागातील आदिवासी महिलांना तो फंड कुठेही वापरता येत नाहीये मात्र लाडक्या बहिणींच्या लाडापोटीच हा फंड तिथे वळवण्यात येतो आपण देखील आधी नाराजी व्यक्त केली होती त्या संदर्भात नाही आता त्या संदर्भामध्ये मला मा इतर माध्यमातून अजितदादानी पैसे देण्याचं कबूल केलेलं आहे म्हणून मी त्याच्यावर आता वाद न घालता दर महिन्याला चारशे दहा कोटीचा निधी हा लाडक्या बहिणीसाठी देत असतो दुसरीकडे ठाकरे बंधू एकत्र येत असले तरी आघाडीवरती त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही असं शरद पवार यांनी मत व्यक्त केलेलं आहे त्याकडे नेमकं कसं पाहता ठाकरे बंधू हे वेगळ्या कारणास्तव एकत्रित येतात त्यांची कुठे युती झाल्याची चर्चा नाहीये मुळामध्ये त्यांना मराठी मुद्द्यावर एकत्रित येण्याचा एक, एक वेगळा प्रयोग त्यांनी केलेला आहे जो काही मागे हिंदीबद्दल त्यांचा जो काही आक्षेप होता तो आक्षेप दूर झालेला आहे परंतु या निमताना का होईना एक मेळावा घ्यावा असं उबाटाचे नेते उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं होतं त्या अनुषंगाने त्याचा ते डोममध्ये मेळावा घेत आहेत सहा हजारची कॅपॅसिटी असलेल्या डोम मध्ये ते मेळावं घेऊन आम्ही एकत्र येऊ शकतो हे सिग्नल द्यायचा प्रयत्न करतो याचा अर्थ ती युती झाली असं समजण्याचं कारण नाहीये झाली तरी आम्हाला त्याचा काही दुःख होण्याचं काही कारण नाही आहे एकत्र ते यावेत एकत्र राहावेत त्याला आमच्या शुभेच्छा आम्ही पूर्वी दिलेल्या आहेत आणि शरद पवार साहेबांनी जे सांगितलं तर कदाचित शरद पवार साहेब सुद्धा त्या युतीसाठी अनुकूल असतील बीडमध्ये शिवभोजन केंद्र चालकाचा एक प्रताप समोर आलेला आहे एक ताट समोर ठेवून त्या ठिकाणी अनेक लाभार्थ्यांचे फोटो काढून पुढे शासनाजवळनं त्याचा निधी गोळा करण्याचा प्रयत्न झालेला आहे गंभीर बाब आहे बीडमध्ये असे अनेक प्रकार जे काही उघडकीस येतात त्यामुळे त्या बीड जिल्ह्याचं एक तर नाव बदनाम होत चाललेलं आहे अधिकाऱ्याचा कंट्रोल कदाचित त्या ठिकाणी कमी पडतोय की काय अशी एक शंका येते आणि म्हणून आता या पालकमंत्री त्या जिल्ह्याचे अजितदादा असल्यामुळे हे जे काही प्रकार आहे याची गंभीर दखल अजितदादा निश्चित घेत असतील आणि निश्चित त्यांच्यावर कारवाई सुद्धा केली जाईल पुण्याचं नाव बदलून नानेंद दवे हे दुर्ले बाजीराव हे नाव ठेवण्याच्या संदर्भात आग्रही आहेत त्यांनी त्या त्यासंदर्भातले फलक देखील लावलेले आहेत याकडे कसं पाहतात स्थानकांची नावं ही बदलली जात आहेत नाही असं सर्वच नावं बदलत बसलं हे योग्य नाहीये जे काही महत्वाचं असतं त्या टायमाला शासन स्वतःच निर्णय घेत असतं शासनाकडे मागील मागणी केली पाहिजे कोणी जर प्रत्येक को वेळेला जर नाव बदलायचा जर प्रयत्न केला तर मला वाटतं त्याला पाठिंबा सुद्धा मिळणार नाही धनदा पदसंस्था आणि या सगळ्याचा एक संदर्भ घेऊन अंबादास दानवे आज विधान परिषदेमध्ये लक्षवेधी मांडतायत मुळामध्ये त्यांना तो व्यवहार कळालेला नाही त्यावर आता भाष्य करणं योग्य नाही परंतु ज्याचा संबंध कुणाशी नाही तो प्रायव्हेट प्रॉपर्टीचा असलेला लिलाव कोर्टाने दिलेला आदेश सात वेळा झालेलं त्याचं टेंडर या सगळ्या प्रक्रियेचा भाग आहे परंतु त्यांना त्याच्याबद्दलची कदाचित पूर्ण माहिती नसावी आणि म्हणून त्यांनी आज लक्षवेधी लावले महसूल मंत्री त्यावर योग्य ते उत्तर देतील आता अंबादास दानवे यांची मित्र राजकारणामध्ये चालत असतं त्यांनी काय काय टीका करावी करावं त्याला उत्तर द्यायला मी समर्थ आहे मी त्यांच्यावर टीका करतो दानवे जे आहेत ते मला अत्यंत ज्युनियर माणूस आहे ते म्हणून त्यांच्या त्यांचा एवढं मी सिरियस घेत नाही आणि निश्चित आहे आमचं वैयक्तिक तोही भांडण नसतं शिवसेनेत या महिन्या अखेरीपासून निवडणुका होणार आहे विविध पदांसाठी स्वतः एकनाथ शिंदे यांना देखील मुख्य नेता या पदासाठी निवडणुकीला सामोरे जावं लागणार आहे कशी आहे ही निवडणूक आणि काय निघत शिवसेनेने येणाऱ्या प्रत्येक निवडणुका ह्या कशा लढवायच्या त्या संदर्भात आपली एक रणनीती आखलेली आहे अनेकाला अनेक विभागामध्ये त्यांची नियुक्ती केलेली आहे फॉर एक्झाम्पल प्रताप सरनाईक आणि माझ्याकडे मराठवाड्याची जबाबदारी आहे एक स्टेट कमिटी तयार केलेली आहे स्टेट कमिटीमध्ये सुद्धा मी एक सदस्य म्हणून आहे म्हणून एक वेगवेगळे पार्टमध्ये प्रत्येकाला आपली जबाबदारी दिलेली आहे प्रत्येकाने त्या तालुक्यात जाऊन त्या जिल्ह्यात जाऊन त्या शहरात जाऊन त्या सगळ्या गोष्टीचा आढावा घ्यायचा आहे येणाऱ्या तीन तारखेच्या आतमध्ये सर्व अहवाल एकनाथ साहेबांकडे द्यायचा आहे प्रत्येक निवडणूक ही आम्हाला एकदम ताकदीने लढायची आणि म्हणून त्यासाठी सर्व मंत्रीगण यांच्याकडे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत आणि प्रत्येकजण त्या पद्धतीने आपले काम का झालं त्याची सुरुवात सुद्धा केलेली ही निवडणूक एन केन प्रकारे पूर्ण ताकदीनेशी लढून जो शिंदे साहेबांनी अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये कायापालट केला आहे त्याचा एक बेनिफिट लोकांमध्ये त्यांच्याबद्दल असलेलं प्रेम त्यांच्याकडे असलेला मास जन जनता जी त्यांच्याबरोबर आहे त्याचा निश्चित आम्हाला या निवडणुकीचा फायदा होणार आहे म्हणून पूर्ण प्लॅनिंग विषय आम्ही हे निवडणुकीला समोर जातो शेवटचा प्रश्न आहे शिवसेनेच्या राष्ट्रीय मध्ये एक ठराव मंजूर झाला होता की सर्वच पदांसाठी या निवडणुका घेतल्या जाणार आहेत मग ती मुख्य नेतापद असो शिवसेना पद असो किंवा शिवसेना नेते उपनेते जिल्हा प्रमुख या सगळ्यांनाच त्या निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे ही नेमकी निवडणूक कशी होणार आहे जी पक्षांतर्गत केली जाणार आहे पक्षांतर्गत निवडणूक आहे ते निवडणूक आयोगाचे जे काही आम्हाला डायरेक्शन असतात त्या पद्धतीने घेतले जाते त्याचं पूर्ण रेकॉर्डिंग केलं जातं आणि ते जी काही प्रक्रिया होते त्याला जो प्रिसाइडिंग ऑफिसर असतो तर ता, त्यांच्या संमतीने सहीने तो निवडणूक आयोगाकडे पाठवला जातो म्हणून ही निवडणूक प्रक्रिया निवडणूक आयोगाच्या असलेल्या नॉर्म्सप्रमाणे होणार आहे या कार्यकारणीमध्ये फक्त एकनाथ शिंदे साहेबांना राष्ट्रीय अध्यक्ष किंवा पक्षप्रमुख म्हणून असे दोन ठराव आले होते पण शिंदे साहेबांनी आता ते प्रस्ताव स्वीकारलेले नाहीत पुढच्या वर्षी जी आमची बैठक दिल्लीला होणार आहे त्यामध्ये या कार्यकारणीच्या बद्दलच्या निवडणूक होणार आहे ज्या पद्धतीने पंढरपूरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बर आणि गिरीश महाजन दोघे गेले त्यावरून हा स्त्रेयवादाची लढाई रंगल्याची चर्चा झाली नाही गिरीश महाजनाला घेऊन जाण्याचं कारण वेगळे असतात गिरीश महाजन नेहमीच अशा या सगळ्या कामामध्ये अग्रसेर असतात आणि शिंदे साहेबांबरोबर ते जाणं याचा अर्थ यशाचं काही करण्याचं काही कारण नाहीये पंढरपूरमध्ये जी काही यात्रा वारकरी आहेत माझ्याच खात्यातर्फे मी चौदाशे दिंड्यांना वीस वीस हजार रुपये प्रत्येकी त्यांना एक सहकार्याची भूमिका म्हणून त्यांना दिलेले आहेत म्हणून माझाही त्या खात्याचा त्या वारकऱ्यांशी संबंध येतो म्हणून त्याला अदरवाईज न घेता फक्त आनंद त्या ठिकाणी सर्वांच्या चेहऱ्यावर असला पाहिजे कोणती दुर्घटना तिथं घडू नये यासाठी सर्वजण आता अनेक मंत्री आजही सुद्धा त्या पंढरपूरच्या दिशेने जात आहेत म्हणून आम्ही त्याच्यामध्ये कोणीही श्रेयवादाची लढाई लढत नाही